राष्ट्रवादी पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी एका जाहीर कार्यक्रमात हिंदू धर्मातील कन्यादान विधी, त्यातील मंत्र आणि पुरोहित वर्ग यांचा अपमान केला. तसेच उपस्थितांसमोर या विधींच्या माध्यमातून बहुजन समाजाला फसवले जात आहे असे वक्तव्यही केले. त्यांनी या भाषणातून एका समाज घटकाच्या विरोधात जातीय तेढ निर्माण होईल अशी भाषा वापरली आहे. या विषयाचा निषेध नोंदवीत कारंजा ब्राह्मण सभेच्या वतीने तेवीस एप्रिल रोजी कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच अमोल मिटकरीच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी ब्राह्मण सभेचे अध्यक्ष प्रसन्न पळसकर, डॉक्टर विवेक घुडे, दिगंबर शास्त्री महाजन, ॲडव्होकेट शेखर देशपांडे, अजिंक्य जवळेकर, अक्षय लोटे, सुमित बोंडे, समीर देशपांडे आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी ब्राह्मण समाजातील पौरोहित्य करणाऱ्या लोकांवर अतिशय अश्लील आणि घाणेरडी अशी टीका केलेली आहे आणि विभत्स या विभत्स टीकेला समाजातील प्रत्येक स्तरातून विरोध होत आहे. तसाच कारंजा येथील ब्राह्मण समाजाने सुद्धा त्याचा त्या घटनेचा निषेध नोंदवत त्यांच्याविरुद्ध आज कारंजा पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. वास्तविक पाहता अमोल मिटकरी यांना कोणत्याही मंत्राचे किंवा शास्त्राचे कोणतेही नॉलेज नाही. अर्धवट सगळं नॉलेज असताना आपण खूप हुशार आहो असे समजून त्यांनी जी गलिच्छ टीका केलेली आहे ती टीका एका समाजाच्या भावना दुखवते आणि आपल्या घटनेनुसार कोणत्याही समाजाच्या भावना दुखतील असं कोणतंही कृत्य कोणाला करता येत नाही. अमोल मिटकरींनी ते केलेलं आहे आणि त्याला समर्थन म्हणून राष्ट्रवादीचे मंत्री जयंत पाटील व धनंजय मुंडे यांनी हसत त्या गोष्टीला दाद दिल्यासारखं वर्तन केलेलं आहे. या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि अमोल मिटकरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत आहे.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.